झणझणीत अशी उपवासाची आमटी आणि छान अशा उपवासाच्या भाकरींची रेसिपी आज आपण बघणार आहोत. हे बघा किती सुंदर आहे, अगदी पातळ आणि खूप छान भाकरी होतात. तर याचीच आपण आज रेसिपी बघणार आहोत. तर चला बघूया. सर्वप्रथम आपण आमटी बनवून घेणार आहोत. तर मी यात हे बघा 2 चमचे मी आपला जो पोह्याचा चमचा असतो ते 2 चमचे मी इथं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, कोरडंच आहे. तुमच्याकडे जर ओलं असेल तर ओलं टाका तुम्ही. आणि हे अद्रक घेतलेलं आहे थोडंसं मी. ही मी 2 चमचे दही घेतलेली आहे, आता ती टाकून घ्यायची आहे. जो पोह्याचा चमचा असतो त्याच्यानेच आपल्याला सगळं घ्यायचं आहे प्रमाण. आणि हे आपलं दाण्याचं कूट आहे, तर मी हे 4 चमचे घेत आहे. तुम्हाला हे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतात. मी तीन व्यक्तींसाठी हे बनवत आहे आमटी, त्याच्यामुळे मी हे 4 चमचे हे टाकून घेतलं. आणि आता हे व्यवस्थित मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला यात पाणी ॲड करायचं आहे. आधी आपल्याला हे व्यवस्थित फिरून घ्यायचं आहे. हे बघा मैत्रिणींनो, मी फिरून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आता हे परत मिक्सरमधून व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. बघा आपलं आमटीचं बॅटर तयार झालेलं आहे मैत्रिणींनो. आता आपण आमटीला फोडणी देऊयात. मी गॅसवर कढाई ठेवून घेतलेली आहे. त्यात मी अर्धा मोठा चमचा मी तूप टाकून घेत आहे. तुम्ही शेंगदाणा तेल पण वापरू शकता, आपल्या चॉईसप्रमाणे आपण वापरा. 1 चमचा जिरं टाकून घेऊया. तुम्हाला जर जिरं चालत नसेल तर तुम्ही नाही पण टाकलं तरी चालेल. वेलची टाकून घेऊया एक, अर्धा चमचा तिखट टाकून घेऊया. आणि मग लगेच आपल्याला हे जे मिश्रण केलेलं आहे आपण ते ओतून घ्यायचं आहे आपल्याला. बघा मैत्रिणींनो, मी अजून अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला पातळ घट्ट जसं लागेल त्याप्रमाणे तुम्ही टाकून घ्या. थोडी भाकरीबरोबर आपल्याला थोडीशी पातळच पाहिजे आपल्याला आमटी. आणि आपण जी दही टाकलेली होती त्यामुळे थोडंसं आंबट आणि तिखट असा स्वाद येतो या भाजीला, त्याच्यामुळे तोंडाला चव येते. त्याच्यामुळे मी थोडीशी दहीचा वापर केलेला आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर काळं मीठ असेल तर ते तुम्ही वापरू शकतात. मी इथं आपलं साधंच मीठ वापरत आहे. इथं मी 2 बटाटे घेतलेले आहे मैत्रिणींनो आणि उकडून घेतलेले आहे छान, त्याचे सालपट काढून घेतलेले आहे आणि हे व्यवस्थित चिरून घेत आहे. तर आमटीत हे ऑप्शनल आहेत, मी आमटीमध्ये टाकत आहे हे. तर तुम्हाला वाटले तर टाका, नाही टाकले तरी अशी बी आमटी खूप छान लागणार आहे. तर आपण हे बटाटे टाकून घेऊया आता.
बघा, बटाटे टाकून घेऊयात आमटीमध्ये, याच्याने अजून स्वाद वाढून जातो आमटीचा. आता आपण आमटी छान 5 ते 10 मिनटं छान उकळू देणार आहोत. तोपर्यंत आपण आता भाकरी करायला घेऊयात. मी हे जे पीठ घेतलेलं आहे, मी याचा पहिले व्हिडिओ टाकलेला आहे मैत्रिणींनो, त्यावर जाऊन तुम्ही बघू शकतात किंवा तुम्ही मला मेसेज करा, मी त्या तुम्हाला लिंक टाकून देईल. तर हे मी पीठ घेतलेलं आहे, मी 2 ते 3 भाकरींसाठी पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढ्या भाकरी करायच्या असतील त्याप्रमाणे तुम्ही पीठ घेऊन घ्या. आपण ह्या भाकरीत थोडंसं मीठ टाकणार आहोत, कारण ही उपवासाची भाकरी आहे. त्याच्यात थोडंसं मिठाचा वापर केला तर थोडी चव लागते आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे जे पाणी घेतलेलं आहे मी ते कोमट करून घेतलेलं आहे थोडंसं. कसं नवीन शिकाऊ पण असली तरी तिला ही भाकरी जमू शकते. मग जर कोमट पाण्यात जर तुम्ही भिजवलं नाही पीठ तर नवीन शिकाऊ जरी लेडीज असली कोणी तरी पण ती ही भाकरी बनवू शकते. याच्याने काय होतं, कोमट पाणी घेतल्याने की भाकरीला तडा जात नाही किंवा भाकरी फाटत नाही, त्यामुळे आपल्याला कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. आणि मी एक टिप्स सांगत आहे की आपल्याला पाणी थोडं थोडंच टाकायचं आहे भाकरीला, भस्कन पाणी ओतायचं नाही आहे, कारण त्याने काय होतं पीठ पातळ होऊन जाऊ शकतं जास्त. त्यामुळे आपल्याला हे थोडं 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 पाणी करूनच भाकरीचं पीठ भिजवायचं आहे बघा. आणि आपल्याला जास्त असं कडक असं पीठ भिजवायचं नाही आहे किंवा खूप मऊ पण नाही भिजवायचं आहे, असं मीडियम असं पीठ भिजवायचं आहे भाकरीसाठी. आपलं पीठ छान भिजलेलं आहे मैत्रिणींनो, हे बघू शकता तुम्ही. तुम्हाला वाटेल त्या आकारात तुम्ही छोट्या मोठ्या भाकरी बनवू शकता. तुम्ही मोठी पण भाकरी बनवली तरी ही भाकरी तुटणार नाही आहे, कारण आपण हे जे पीठ आहे ते आपण गरम पाण्यात भिजवलेलं आहे. हे बघा, मी असा गोळा घेतलेला आहे मीडियम आकाराचा आणि अशी पीठ टाकून अशी व्यवस्थित भाकरी थापून घेत आहे. बघू शकता तुम्ही, अगदी इझिली थापल्या जाते ही भाकरी. हे बघा मैत्रिणींनो, आपली सुरेख अशी भाकरी थापून झालेली आहे, हे बघू शकता तुम्ही, आणि एकदम पातळ झालेली आहे. मी पूर्ण शेकल्यावर तुम्हाला दाखवणारच आहे किती छान भाकरी पातळ केलेली आहे मी, बघू शकता तुम्ही. हे बघा, आता आपण ही शेकायला घेऊयात. तवा मी आधीच तापायला ठेवलेला होता, तवा आपल्याला आधीच तापायला ठेवून द्यायचा आहे. हे बघा, भाकरी टाकलेली आहे मी. आता यावरून आपल्याला पाणी टाकायचं आहे. अगदी जास्त पाणी नाही टाकायचं आहे, अगदी थोडंच पाणी टाकायचं आहे आपल्याला. अगदी 2 ते 3 मिनटं झाले की मैत्रिणींनो थोडंसं आपले वरचं पाणी सुकलं की आपल्याला भाकरी पलटून घ्यायची आहे. एका बाजूने आपली भाकरी छान शेकून झालेली आहे, हे बघू शकता तुम्ही मैत्रिणींनो. आता याची जी बाजू आहे आपल्याला तवा उतरून घ्यायचा आहे. आता ही बाजू याच्यावर टाकायची आहे गॅसवर. तुम्ही डायरेक्ट पण शेकू शकता. हे बघा किती सुंदर फुगून राहिली आहे आपली भाकरी, हे बघू शकता तुम्ही. तुम्ही डायरेक्ट तव्यावर पण शेकू शकतात.
बघा छान चारी मिरी आपल्याला व्यवस्थित भाकर शेकून घ्यायची आहे. हे बघा भाकर आपली शेकून तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. भाकर आपली रेडी झालेली आहे मैत्रिणींनो. भाजी बी बघू शकता 10 मिनटं झालेली आहे भाजीला छान आपल्या भाजी बी उकळून तयार झालेली आहे आपली. झणझणीत अशी आपली उपवासाची आमटी आणि उपवासाच्या भाकरींची रेसिपी तयार झालेली आहे. तर नक्की ट्राय करा मैत्रिणींनो, खूप छान लागते ही आमटी आणि या भाकरी पण. जर तुम्ही एक भाकरी खाणार तर तुमचं पोट भरून जाणार, दिवसभर तुम्हाला भूकसुद्धा लागणार नाही. त्याच्यामुळे नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने ही रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.